Another vlog. तर मित्रांनो, या व्लॉगमध्ये आपण जर्नी स्टार्ट करणार आहे आपल्या अवेंजरसोबत directly from Pune to Shirdi आणि त्याच्यामध्ये आपण sangamner पण जाणार आहे. तुम्हाला माहिती आहे sangamner मी का जातो, आधीचे व्लॉग बघून घ्या, समजून जाईल. ओके, तर मग मित्रांनो, त्याच्या पुढे ते येऊन गेलो आहे आता अर्ध्यामध्ये. अजून I think नव्वद किलोमीटर sangamner आहे. मग तिथं आम्ही थोडा वेळ थांबणार आहे आणि तिथून पुढे आपण डायरेक्टली Shirdi जाणार आहे. तर पूर्ण जर्नी तुम्ही कंटिन्यू बघत राहा. This is our Avenger here. Bike hand over केली आहे माझ्या मित्राकडे, निखिल ठाकरे. आता हे प्रो ड्रायव्हर आहेत, त्यांचं मागे बसून दुखायला लागलं. <laughs> आता मी मागे बसतो, <laughs> आता माझं दुखेल. चलो, let's start. Oh my God, so हमारी journey begins from Pune to Shirdi. आता मी तो वर तिथं ब्रिज हलत होता. अरे, कसं काम करताय बाबा, काही दिवसांनी तर पडेल. मित्रांनो, आम्ही इथं थांबलेलो आहे जरा. आता नाश्ता वगैरे ऑर्डर केलेला आहे, तर नाश्ता लगेच येईलच. काय ना, ब्रेक घेणं कंपल्सरी आहे. नाही जर ब्रेक घेतली ना, मग जसं बाबाचं दुखत होतं तसं दुखायला लागतं. मिसळवर जरा ताव मारूया. पोहोचलेले आहेत sangamner. This is the Sangamner. आणि काय काम आहे ते आता आपल्याला पुढे जाऊन तुम्हाला समजणारच. Here for the third appointment, Doctor Dayama Clinic, Sangamner. Baba is watching cafeteria. तर मित्रांनो, आत्ता माझी थर्ड अपॉइंटमेंट आहे. जे आपण मागील व्हिडिओ बनवले ते त्यामध्ये सांगितलं होतं, त्या पद्धतीने आता आपण आलेलो आहेत. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. वाजले सहा आणि आता आम्ही निघालो आहे Shirdi कडे. पूर्ण दिवस आमचा इथं वाया गेला आहे. मग बाबा, <laughs> how was your experience, <laughs> bad or good?
It's very bad if you have too much bandwidth for the day.
Yes, we are just <laughs> चलो.
Then come to the
मित्रांनो, इकडं मस्तपैकी असं गार्डन दिसतंय और यहाँ पे लाईन लग रही है. फायनली आपण आहेत Shirdi मध्ये आणि आता आम्ही हा रूम बुक केलेला आहे, जो की जो आपण तिथे गेलो होतो saibaba चे भक्तिनिवास, त्या ठिकाणी रूम भेटला नाही आणि आम्ही इथं हा केलेला आहे. मस्तपैकी हा कॉट आहे इकडं आणि इकडे टी व्ही वगैरे, इकडे वॉशरूम वगैरे, सगळं काही मतलब सेट आहे सगळं. तर असा रूम इथं तुम्हाला जवळपास पाच ते शे तर सहाशेमध्ये भेटू शकतो. आज थोडीशी गर्दी कमी असल्यामुळे आम्हाला हा रूम भेटून गेला आहे पाचशे रुपयात. तर इथं सहाशे रुपये रेट लावलेला होता, पण आम्ही बार्गेनिंग करून तुला पाचशेमध्ये हा घेतलेला आहे. तर मग येताना तुम्ही जर तुम्ही Shirdi ला येत असाल तर भरपूर सारं सर्च करा आणि मग रूम बुक करा, कारण या ठिकाणी भरपूर सारे रेट लावले जातात. जर तुम्ही ते भक्ती निवासला जाल तर ते स्वस्तामध्ये तुम्हाला मग श दोनशेपासून स्टार्ट होतात रूम आणि वेगवेगळे रूम तुम्हाला रेटमध्ये भेटतील. आणि असं तिथं वीस रुपयात सुद्धा तुम्ही लॉकर घेऊन एका हॉलमध्ये राहू शकतात. <laughs> त्यामुळे भरपूर काही राहायची सोय आणि खाण्याची सोय Shirdi मध्ये, त्यामुळे डोंट वरी. तर चला मग आता आम्ही रात्रीचं थोडं फिरणार आहे Shirdi मध्ये, एक्सप्लोर करूया आणि सकाळी उठून मस्तपैकी saibaba ंचं दर्शन घेणार आहेत आणि मग पुण्याकडे रवाना होणार आहेत. तर मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आपल्या गाडीने केले दहा हजार कंप्लीट, ती पण Shirdi मध्ये. वाव, what a beautiful की आपण साईनगरीत आपण चार दहा हजार कंप्लीट केले. आणि आता आम्ही आलो आहे हॉटेल तात्या. आम्हाला रिकमेंड केलं आहे तिथं आम्ही ज्या इथं राहायला आलो त्यांनी सांगितलं की तात्या हॉटेलला जा, तिथं भारी जेवण भेटतं. तर त्यामुळे आम्ही आता इथं आलेलो आहेत आणि इथं गर्दी खूप आहे. तात्या स्पेशल थाळी तुम्हाला इथं दोनशे रुपयात थाळी आहे पंजाबी, नंतर गुजराती दोनशे दहा आणि महाराष्ट्रीयन थाळी एकशे ऐंशी रुपये इथं भेटेल. तीन रोटी, दाल फ्राय, शेवभाजी वगैरे तुम्हाला भेटेल. त्याप्रमाणे इथं वेरियस टाईपचे मेनू इथं तुम्हाला अवेलेबल आहेत. तर आम्ही ऑर्डर केलं आहे काजू करी आणि he is busy with his phone. Tatya हॉटेलची काजू करी, चपाती, रोटी. इथं सिस्टम अशी भारी केली तुम्ही, हां डिलक्स प्लस. <laughs> तर अशी सिस्टीम केली, तुम्ही चावी काढली का सगळं ॲटोमॅटिक बंद, कारण कोणी पण फॅन वगैरे चालू करून जातं आणि कोणीच त्याला लावते, म्हणून त्याच्यामुळे चावी कंपल्सरी इथं टाकावं लागते. मग तेव्हा लाईट्स ऑन होतात आणि जेव्हा काढलं तेव्हा सगळं ॲटोमॅटिक बंद होतं. I like this technology. Wow. <laughs> Om Sairam सबका मालिक ए. मित्रांनो, आत्ता वाजून गेले साडेपाच सकाळचे, साडेचार वाजता उठलो होतो. आता मस्तपैकी आंघोळ वगैरे करून आता आपण जातोय saibaba ंच्या दर्शनासाठी. पण मी जेव्हा इथं वाचलं मित्रांनो की इथं लिहून दिलेलं आहे की मोबाईल वगैरे काही अलाउड नाही आहे त्या ठिकाणी, तर त्यामुळे मंदिरात तर मी शूट नाही करू शकत, पण मंदिराच्या आजूबाजूला ट्राय करेल मी शूट करण्याचा आणि नक्कीच तुम्हाला दाखवेल तिथला परिसर कसं आहे, मंदिर कसं आहे, काय. ओके, तर मग आता आपण निघणार आहेत आणि जाऊयात डायरेक्टली saibaba ंचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो साडेपाच वाजले आणि आम्ही निघालो डायरेक्ट रिक्षाने, कारण आम्ही बाईक घेऊन जात नाही, कारण तिथं कुठं बाईक पार्क करायचा हा प्रश्न पडला, त्यामुळे आम्ही डायरेक्टली रिक्षाने जातोय. आणि तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालं आहे. आम्ही गेलो तो साडेपाच वाजता आणि बाहेर आलो आहे साडेआठ वाजता, म्हणजे जवळपास तीन तास आमचे तिकडं गेलेले आहेत दर्शनासाठी. तर खूप सारी गर्दी होती आणि आज संडे असल्यामुळे खूप फान गर्दी होती. तर एवढ्या सकाळी जाऊन पण तीन एक तास वेट करावा लागला. आणि आता आम्ही दर्शन वगैरे झालेले आहे. मध्ये तर मोबाईल अलाउड नव्हता, तर मी शूट नाही करू शकलो. नाही तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे साईबाबांची ती मूर्ती, जे की असं पाणी टाकताना आहे, जे अमृत आहे असं समजू शकता तुम्ही. आणि इथं छोटंसं असं गार्डन आहे आणि हा माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हा हायवे आहे, राईट. दर्शन झाल्यानंतर तुम्हाला एक प्रसाद दिला जातो. त्या प्रसादमध्ये एक बुंदी आणि एक तुम्हाला महाप्रसादाचं कुपन पण दिलं जातं, ते पण फ्रीमध्ये. तर ते कुपन आम्हाला भेटलेले आहे, पण ते टेन म्हणजे दहा वाजता ओपन होईल आणि आम्ही तोपर्यंत थांबू नाही शकत. तर आम्ही डायरेक्टली आता पुण्याला जाणार आहेत. तर बघूया पुढे काय काय होतं काय नाही. या ठिकाणी देणगी कार्यालय आहे. त्यानंतर इकडं मोबाईल काउंटर्स, तुम्हाला इथं मोबाईल लॉकरमध्ये ठेवावं लागतं आणि आतमध्ये मग दर्शनासाठी जावं लागतं. आणि त्यानंतर इथं आहे I love Shirdi Nagar Parishad. या इथून सिक्युरिटी आहे, या गेटमधून तुम्हाला आतमध्ये जावं लागतं. आणि इकडे साईबाबांचे फोटो वगैरे, हार, प्रसाद सगळं काही तुम्हाला या ठिकाणी भेटेल. फेमस असं हे हॉस्पिटल या ठिकाणी आहे, जिथं खूप लांबून लांबून लोक येत असतात. आणि त्याच्याच समोर इथं Shirdi बस स्थानक आहे, खूप मोठं असं बस स्थानक आहे. या ठिकाणून आपले M S R T C जेवढ्या बस आहेत तेवढ्या इथून जातात. म्हणजे अतिशय जवळ Shirdi च्या जवळ, म्हणजे Shirdi बसस्थानकापासून अतिशय जवळ मंदिर आहे. फक्त I think two hundred meters एवढं डिस्टन्स आहे, जास्त पण नाही आहे. आणि समोरच ते हॉस्पिटल आहे. This is deluxe room, six hundred only. आम्ही या इथं राहतोय. दर्शन झाल्यानंतर आम्ही आता आलो रूमवर. आणि आत्ता तुम्ही इथं बघू शकतात की अशा प्रकारचा हा प्रसाद तुम्हाला तिथं फ्रीमध्ये दिला जातो, ज्यामध्ये बुंदी आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा मोफत महाप्रसादाचा पास पण दिला जातो. त्यामुळे Shirdi चे जे ट्रस्ट आहे ते खूप चांगली सेवा करत असतं भाविकांची. पण तुम्हाला एक सांगतो, जे मंदिराच्या बाहेर दुकान आहे मित्रांनो, ते खूप लुटतात. कारण त्यांनी आम्हाला हा प्रसाद जवळपास दोनशे रुपयात दिला. काय असेल हा हा पेढा, नंतर हे मुरमुरे आणि हे काय म्हणतात त्याला जे असेल ते, आणि हे saibaba आहेत. तर त्यांचा मान ठेवून आम्ही देऊन टाकले पैसे. पण बाहेर प्रसाद घेताना जरा विचार करा मित्रांनो, हे दोनशे रुपयाचं खरं वाटतंय का तुम्हाला? तर त्यामुळे त्याची बाहेर लुटमार होते, त्यामुळे प्रसाद घ्यायचा जसं काही नाही आहे. ही शाल वगैरे आम्ही मस्तपैकी माळा वगैरे साईबाबांना अर्पण केलेली आहे. हेच सांगतोय की बाहेर जरा जपून, जे पण तुम्हाला एजंट हे ते भेटतील ना त्यांना जपून राहा, कारण तिथं लुटमार खूप चालते. So that's my point to.
तर मित्रांनो, एका ठिकाणी हॉटेल बसलो होतो, तिथं मस्त मांजर माझ्याजवळ येऊन बसली आणि त्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला. प्रवास सुरू असताना मस्त मी गाणे ऐकत पुढे चालत होतो आणि मित्र मस्त गाडी चालवत होतो.
मित्रांनो, आत्ताच रस्त्यावरती आम्हाला इथं रसवंती दिसले आणि आम्ही आता रस पितोय. Temperature thirty six degree Celsius आहे, त्यामुळे खूपच जास्त तापलेलं आहे आणि आम्ही नेमकं उन्हात निघालेलो आहे, त्यामुळे हे तर कंपल्सरी. आता मागे बदाम शेक पिला. सेकंड स्टॉप आहे, सेकंड स्टॉपला रस. असे स्टॉप घेत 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 येतोय.
Hold me close till I get up.
आता मी पोचलो, येऊन डायरेक्ट पडलो, खूप भारी वाटतंय. तर आम्ही टू पॉईंट टू सिक्सला म्हणजे दोन वाजून सव्वीस मिनिटांनी इथं पोचलेलो आहेत आणि आता जस्ट आराम करण्याची इच्छा होते आणि मस्तपैकी झोप, आणि झोप झाल्यानंतर मस्तपैकी आंघोळ आणि मग आपला डेली रुटीन चालू होईल. तर अशा पद्धतीने आमची ट्रिप पूर्ण झालेली आहे. Direct Pune to Sangamner, Sangamner to Shirdi and return Shirdi to direct Pune. तर असा आमचा हा प्रवास होता. मस्तपैकी आम्ही एन्जॉय केलेला आहे. त्याचबरोबर खूप सारे अनुभव आले या ट्रिपमध्ये, चांगले वाईट, ते पण या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसलेच असतील. आणि माझी इच्छा होती खरंच, मी saibaba ंना खूप लहानपणापासून फॉलो करतो, तर त्यांचं दर्शन पण झालं. कारण आधी ती स्टार उत्सव एक सिरियल लागायची, जय साईराम काहीतरी नाव होतं त्या सिरियलचं, ते लहानपणीच बघायचो आणि मी खूप म्हणजे खूप मोठा डिवोटी आहे saibaba ंचा. आणि ते आज मला दर्शन घडलेलं आहे आणि ते पूर्णपणे झालेलं आहे आणि सुखरूप आम्ही घरी पोहोचलेलो आहे. तर या पद्धतीने हा व्लॉग होता आणि त्यामध्ये मी परत अजून एक व्लॉग येणार आहे, ज्याच्यामध्ये मी थर्ड अपॉइंटमेंटला जी डॉक्टर डायमा क्लिनिक इथली पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवणार आहे, तो वेगळा व्लॉग असणार आहे. ओके, तर हा व्हिडिओ हा सेपरेट होता, फक्त ट्रॅव्हलिंग पर्पज, जे कोणाला ट्रॅव्हलिंगची आवड आहे, जे Shirdi चे काही माहिती करून घ्यायची आहे, त्यांच्यासाठी हा व्लॉग एकदम युजफुल होता. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, ओम साईराम.